तर जय श्रीराम मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका Sairaj आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो शेताला, हे बघू शकता इथं. तर वैरण काढायला आता पावसाळा आला आहे, त्यामुळं वैरणची जरा कमतरता आहे, त्यामुळं पालाच काढायचा. चला मग. तर पाला काढून झाला आता मस्तपैकी. आता आपण झाल्या ऊस आणि आणि पाला पप्पानं खाली का काढून ठेवला असेल तर आणि छकड्यातनं वर घेऊन जाऊया मग थोडंसं टाकायला मग. तर मग आता वर डायरेक्ट शेडापासून भेटूया आपण. चला मग. तर छकडा पण आता आला या काचकरा कुसकुम. तो पप्पाने ऊस काढून ठेवले वाटतं. हे आपला बादल, हे आपला छकडा, छकडा आपण वर घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, आमच्या गावातली एकदम चांगली गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे आज मी. एकदम म्हणजे एकदम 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 चांगली आहे, नुसती बघायची. आता शेडापासून आलेला आहे अशा प्रकारे, ह्याला सोडून घेतो मस्तपैकी. चला चल. ओके, आता याचे वैरण सगळे टाके शंभर कुठे पाहिजे बघूया आपला. काय डोले या काय झालं काय झालं काय झालं चिंगे झोपली सर, उठ. हे झोप झोप. ही गंगा, ही यमुना आणि ही तुम्हीच गेस करा. आणि आपली मालकीन बाय. लाईट लावून घेऊया, परत तुम्हाला दाखवतो. कुठलीच बाय. तर मित्रांनो, आता वैरण टाकून झालेले आहे. आता घरला निघालो आहे एपीकडे. एपी म्हणजे अक्षय पाटील म्हणून आहे, त्या आपणचं फॉर्म भरलेला तिथं त्याकडे भरून घ्यायचा आहे. जाता आता इथे फायरिंग टाकून जाऊया, कसं वाटते बघा. आवडला तर नक्की लाईक करा. फायरिंग फायरिंगबद्दल बोला, अजून ब्लॉग पुढे मोठा आहे, त्यामुळे फायरिंग आवडते तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आवरून घेतल्या, आता एपीकडे जाऊया त्याला ते अप्रेंटिसचं फॉर्म भरायला. ओके,
मला का थांब एक मिनिट थांब, एकच मिनिट थांब.
चला मग आता घरात आलेले आपण सगळं काही. मम्मीने जेवण वाढवून ठेवले आहे. चला मग जेवण घेऊया आणि जेवूया झाला.